आज पहाटे 5 वाजताच्या सुमारास मोर्शी तालुक्यातील चिंचोली गवळी येथे गोवंशांची तस्करी करणाऱ्या तीन गाड्या पकडण्यात आल्या असून त्यात तब्बल 35 गोवंशांची अत्यंत निर्दयतेने वाहतूक होत असल्याचे आढळून आले आहे. MH 43 D 2929 क्रमांकाची तवेरा गाडी, MH 21 X 4152 क्रमांकाची टाटा कंपनीची झेनॉन गाडी, बिना नंबर प्लेटची महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप असे तीन वाहन जप्त करण्यात आले असून एक आरोपी अटक करण्यात आला आहे. या तिन्ही वाहनांमध्ये एकूण 35 गोवंश मिळाला असून त्यापैकी सहा गायी मृत अवस्थेत आढळल्या आहेत. सर्व गोवंशांना पुढील वैद्यकीय सुविधा मिळण्यासाठी येथील गोरक्षा संस्थेमध्ये पाठवण्यात आले असून मोर्शी पोलीस पुढील तपास करीत आहे.